शेवटच्या दिवसातील तिसरा सामना, यातून जो संघ निघेल तो बक्षीस पात्र संघ ठरेल. हा सुम हा सामना सुद्धा चार षटकांचा राहील, याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची. सॉरी, तीन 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 षटकांचा राहील. रुपेश यांचा पहिलाच चेंडू, त्याचा बॉल अतिशय भन्नाट वेगात टाकलेला चेंडू आणि पंच आमच्याकडे वळतील कुठेतरी. बॉलर दिशा भरकटतोय आणि वाईट चेंडू. रुपेश यांचा पुढील चेंडू, आताचा बॉल पुन्हा एकदा अतिशय सुरेख फटका आणि चेंडूला गॅप शॉट सिलेक्शन आणि चेंडूला बघता बघता फेकून दिलाय चार धावांसाठी चौकार. पुन्हा एकदा सुरेख फटका आणि चेंडूला फेकून दिलाय वन बाउन्स चौकार. हे चार धावाच्या मदतीने VADAVLI B या संघाची धावसंख्या पुढे सरकते, ती धावून पोहोचले नऊ या धावसंख्येवरती. बघूया रुपेश यांचा पुढील चेंडू, हॅट्रिक वरती असतील ते श्री आणि पुन्हा एकदा अतिशय सुरेख फटका, एक धाव पूर्ण आणि दुसरी धावचा प्रयत्न आणि बघता बघता दुसरी धाव सुद्धा पूर्ण. या दोन धावाच्या मदतीने VADAVLI B या संघाची धावसंख्या झालेली आहे ती अकरा धावा.
रुपेश कुठेतरी कॉन्फिडन्सने गोलंदाजी करत नाही, म्हणूनच त्याला स्पीड आणि ते चेंडू वळवण्याची जी त्याची पद्धत आहे ती भेटत नाही. बघूया पुढील चेंडू. आत्ताचा बॉल पुन्हा एकदा सुरेख फटका आणि चेंडूला पुन्हा एकदा फेकून दिलाय. नऊ प्लस चार अशा पाच धावा. या पाच धावाच्या मदतीने VADAVLI B या संघाची धावसंख्या झपाट्याने पुढे सरकते, ती जाऊन पोहोचले सोळा या धावसंख्येवरती. अजूनही पिवनच्या षटकातील तीन चेंडूंचा खेळ शिल्लक असेल रुपेश यांचा.
तो नोचा नको
Switch hit, one bounce two bounce चौकार. बघूया रुपेश यांचा पुढील चेंडू, मारा करेल तो श्री. आत्ताचा बॉल आणि आत्ता कुठेतरी रुपेश यांनी कमबॅक केलाय. पहिला झटका बसतोय तो VADAVLI B या संघाला वीस या धावसंख्येवरती. श्री यांची जागा भरून काढेल तो आकाश. बघूया रुपेश यांचा पिवनच्या षटकातील शेवटचा चेंडू असेल आणि आत्ता स्ट्राईकला गेलाय तो आकाश. आत्ताचा बॉल पुन्हा एकदा अतिशय सुरेख फटका, परंतु जेलची संधी असेल आणि एक सोपा झेल स्वीकारत असताना परेश लागोपाठचा दुसरा झटका दिलाय तो VADAVLI B या संघाला वीस या धावसंख्येवरती.
आकाश आउट. कोण अनिल ना?
अनिल, दोघं अनिल
हे वाघ आहे का?
दोन्ही वाघे.
पहिलं पिवंत षटक समाप्त झाल्यानं VADAVLI B या संघाची धावसंख्या झालेली आहे ती वीस धावा दोन बाद. आताचा बॉल फुलर लेंथचा चेंडू हलक्याशा हाताने कटवला. एक धाव पूर्ण आणि दुसऱ्या धावाचा प्रयत्न. बघता बघता दुसरी धाव सुद्धा पूर्ण. उमेश यांनी कुठेतरी बोराडपाडा बी संघासाठी कमबॅक केलंय.
एवढा
बघूया उमेश यांचा पुढील चेंडू, मारा करेल तो गणेश.
इकडं ना ते जेला राहणार जॅकेटमध्ये
आत्ताचा बॉल पुन्हा एकदा अतिशय सुरेख टप्प्यावरती टाकलेला चेंडू आणि चेंडू जातोय तो निर्धाव.
सांभाळ ना.
अजूनही तीन चेंडू असतील ते उमेश यांच्या षटकातले. तसा बॉल पुन्हा एकदा कुठेतरी टप्पा पडल्यानंतर चेंडू खाली राहतोय आणि बॅट्समॅनला काही चेंडूचा टप्पा समजलेला नाही आणि दुसरा चेंडू सुद्धा जातोय तो निर्धाव.
गवली कर.
हळूहळू पूर्णपणे एंटर होते ती बोराडपाडा बी टीम. आत्ताचा बॉल पुन्हा एकदा जेलची संधी असेल आणि जेल होतोय तो ड्रॉप आणि एक धाव आणि एक रन आउट चा विकेट.
न्यू बॅट्समॅन एंटर होतोय तो राहुल. VADAVLI B या संघाची धावसंख्या झालेली आहे ती तेवीस धावा चार बाद. अनिल यांची जागा भरून काढण्यासाठी न्यू बॅट्समॅन गेलेला आहे तो राहुल. बघूया, उमेश यांनी अतिशय सुरेख षटक टाकले ते बोराडपाडा बी या टीमसाठी. पुन्हा एकदा अतिशय सुरेख प्रकारचा चेंडू आणि पंचांचा इशारा येतोय तो दोन ओव्हर समाप्तीचा. अजूनही शेवटचे सहा चेंडू असतील. बघूया कशा प्रकारे कमबॅक करतोय तो बोरपाडा टीम. उमेश यांचा जर विचार केला तर फक्त आणि फक्त तीनच धावा दिल्यात त्या उमेश यांनी. शेवटचं षटक घेऊन येतोय तो सनी. बघूया कशा प्रकारे पहिलाच चेंडू अतिशय सुरेख टप्प्यावरती टाकलेला चेंडू आणि चेंडू जातोय तो निर्धाव. सनी यांचा पुढील चेंडू पुन्हा एकदा स्लोअर पद्धतीचा चेंडू बॅटची आतली कडा आणि एक धाव पूर्ण आणि एकाच धावेवर समाधान मानतात ते दोन्ही फलंदाज. या एका धावेच्या मदतीने VADAVLI B या संघाची धावसंख्या जरा पुढे सरकले. धावसंख्या झालेली आहे ती चोवीस धावा. आत्ताचा बॉल पुन्हा एकदा अतिशय सुरेखरित्या क्षेत्ररक्षण केलंय ते उमेश यांनी आणि तब्बल चार धावा वाचवल्यात त्या बोरपाडा टीमसाठी. बाईची एक धाव असेल या चेंडूवरती. बघूया पुढील चेंडू सनी यांचा. पूर्णपणे एंटर झाले ते बोरपाडा संघ. आत्ताचा बॉल पुन्हा एकदा फसवा चेंडू आणि बॅट्समॅनला काही चेंडूचा टप्पा समजलेला नाही आणि चेंडू जातोय तो निर्धाव. काय अफलातून कमबॅक केलंय त्या दोन्ही गोलंदाजाने, सनी आणि उमेश. फुलर लेंथचा बॉल पुन्हा एकदा स्लोअर पद्धतीचा चेंडू आणि पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. शेवटचा चेंडू असेल तो सनी यांचा. धावसंख्या मात्र स्थिरावले. धावसंख्या झालेली आहे ती पंचवीस धावा.
विकेट नाही आणि रनही नाही. षटक समाप्तीचा इशारा पंचांचा. तीन ओव्हरच्या समाप्तीनंतर VADAVLI B या संघाची धावसंख्या झाली आहे ती पंचवीस धावा. सव्वीस धावांचं आव्हान ठेवले होते बोरडपाडा बी टीम समोर. चला स्पीडअप करा बोरडपाडा टीम. जुमाची पट्टी संघाचे कर्णधार तसेच चिखलोली संघाचे कर्णधार आपण टॉस विन करण्यासाठी यायचे. चला बोरपाडा बी टीम आपण जायचं फलंदाज.
पहिलं पिवंत षटक घेऊन आलाय तो विजय आणि स्ट्रायकर लाईनला असतील ते सनी. पहिलाच चेंडू कुठेतरी दिशा भरकटत असताना एका अवांतर धावेने बोराडपाडा बी टीमचं अकाउंट ओपन होतंय. बघूया पुढील चेंडू. आताचा बॉल अतिशय सुरेख प्रकारचा चेंडू, बॉल आणि बॉल मध्ये कुठल्याही प्रकारचा संपर्क झाला नाही आणि चेंडू जातोय तो निर्धाव.
मैं आऊंगा आठ बजे.
हा चेंडू कुठेतरी वाईट टाकत असताना बॉलर एक अतिरिक्त धाव बोराडपाडा संघाचा अकाउंट पुढे सरकतोय तर धावफलकावर धावा लागल्या त्या दोन. आताचा बॉल पुन्हा एकदा अतिशय सुरेख फटका, एक धाव पूर्ण आणि बघता बघता चार धावा, चौकार.
काय काय झाले साफ करा.
चला पाणी घेऊन जायचं. जुमाची पट्टी संघाचे कर्णधार तसेच चिखलोली ठाकूरपाडा संघाचे कर्णधार आपण टच विन करण्यासाठी यायचं. सोळा बॉल वीसचं समीकरण आहे.
अजय यांचा पुढील चेंडू मारा करीत सनी हलक्याशा हाताने कटवला आहे. एक धाव पूर्ण आणि एका धावेवर समाधान मानतात ते दोन्ही फलंदाज. एका धावेच्या मदतीने बोराडपाडा बी या संघाची धावसंख्या पुढे सरकते ती सात या धावसंख्येवरती. पंधरा बॉल एकोणीस ची गरज असेल बोरापाडा या संघाला सामना जिंकण्यासाठी. बघूया अजय यांचा पुढील चेंडू. आत्ताचा बॉल मोठा फटका खेळायचा होता, परंतु बॉल आणि बॅट मधले कुठल्याही प्रकारचा संपर्क झाला नाही आणि चेंडू जातोय तो निर्धाव. चौदा बॉल एकोणीस धावांची गरज असेल बोरापाडा या संघाला. बघूया पुढील चेंडू अजय यांचा, मारा करेल तो हरेश. आताचा बॉल बॅटची आतली कडा आणि चेंडू जाऊन त्रिफळा चित्त होतोय तो हरेश. पहिला झटका बसतोय तो बोरापाडा टीमला सात या धावसंख्येवरती. तेरा बॉल एकोणीस ची गरज. हरीश यांची जागा भरून काढण्यासाठी न्यू बॅट्समन एंटर झालाय तो गुरुनाथ. स्वतः संघनायक गुरुनाथ. बघूया कशा प्रकारे बॅटिंग करतोय तो बोरापाडा बी बी टीम साठी. गुरुनाथ यांचा पुढील चेंडू मारा करेल तो अजय. आताचा बॉल अतिशय सुरेख प्रकारे हलक्याशा हाताने कटावला. एक धाव पूर्ण आणि एक दुसरी धाव सुद्धा पूर्ण आणि थोडीशी मिसफील्ड आणि मिसफील्डचं रूपांतर तिसरी धाव सुद्धा पूर्ण आणि पुन्हा एकदा मिसफील्ड आणि बघूया काय होतंय मैदानामध्ये. चार धावा तब्बल पूर्ण. बारा चेंडू पंधरा धावांची गरज असेल सामना जिंकण्यासाठी बोरापाडा या संघाला.
शपथ
आमच्या स्टेजवरती आगमन झालं ते कैलास सर महाराष्ट्र पोलीस यांचा सत्कार करतील ते रवी हिरवे सर, आपण सत्कार करायचा आहे.
भेटला.
वाईट चेंडू असेल, घेतलाय घेतलाय. बारा चेंडू चौदाची गरज. आत्ताचा बॉल पुन्हा एकदा हलक्याशा हाताने कटावलाय. एक धाव पूर्ण आणि दुसऱ्या धावाचा प्रयत्न आणि बघता बघता दुसरी धाव सुद्धा पूर्ण आणि तिसऱ्या धावासाठी निघालेत आणि तिसरी धाव सुद्धा होईल पूर्ण. या तीन धावाच्या मदतीने बोरापाडा बी या संघाची धावसंख्या झालेली आहे ती पंधरा धावा, एक बाद, अकरा चेंडू अकराची गरज. कॅमेरामॅन थोडासा कॅमेरा इकडे वळवायचा आहे, दोन मिनिटं सामना थांबवायचा आहे पंच.
ज्या लागली तर ना खाली घे.
कैलास सर महाराष्ट्र पोलीस यांचा सत्कार श्री हरेश लोबी करतायत. टाळ्या वाजवायच्या. गेम ऑन करायचे पंच. अकरा चेंडू अकरा धावांची गरज असेल बोरापाडा या संघाला. आत्ताचा बॉल पुन्हा एकदा वाईट चेंडू, कुठेतरी दिशा भरकटत असताना गोलंदाज श्री. आत्ताचा बॉल कुठेतरी सुरेख प्रकारे टाकलाय तो श्री यांनी. बघूया गुरुनाथ यांना चेंडूचा टप्पा समजलेला नाही आणि बघूया पुढील चेंडू. आत्ताचा बॉल मोठा फटका खेळलाय ते आणि झेल असेल परंतु झेल पर्यंत कोणी पोहोचलेला नाही आणि एक धाव पूर्ण आणि दुसऱ्या धावाचा प्रयत्न आणि बघता बघता दुसरी धाव सुद्धा होईल पूर्ण आणि दोनच धावावर समाधान मानतात ते दोन्ही फलंदाज. नऊ चेंडू आठ धावांची गरज असेल बोरापाडा या संघाला सामना जिंकण्यासाठी. आत्ताचा बॉल सुरेख फटका, फाईन लेगला चेंडू भिरकावून दिला. वन बाउन्स टू बाउन्स चौकार. गुरुनाथ यांच्या बॅटमधून येणारा तो ब्रँडेड चौकार. बोरेपाडा बी या संघाची धावसंख्या झाली आहे ती बावीस धावा एक बाद. तर मात्र समीकरण सोपं झाले ते बोरापाडा संघापुढे. आठ चेंडू चार धावांची गरज असेल सामना जिंकण्यासाठी बोरापाडा या संघाला. आत्ताचा बॉल कुठेतरी पडल्यानंतर खाली राहतोय आणि बॅट्समॅनला काही चेंडूचा टप्पा समजलेला नाही आणि क्लीन बॉल होत आहेत ते गुरुनाथ. गुरुनाथ यांची जागा भरून काढण्यासाठी बघूया कोण फलंदाज जातोय तो बोरपाडा या संघाकडून. गुरुनाथ यांची जागा भरून काढण्यासाठी न्यू बॅट्समन जातोय तो उमेश.
बघूया श्री यांचा पुढील चेंडू उमेशसाठी आणि मोठा फटका खेळायच्या नादात कुठेतरी झेलची संधी असेल आणि एक सोपा झेल स्वीकारत असताना गणेश आणि मोठा झटका बसतोय तो बोरपाडा या संघाला उमेश यांच्या स्वरूपात.
दोन विकेट.
सहा चेंडू आणि चार धावांची गरज असेल. चला पंच, स्पीड अप करायचं आहे. सहा चेंडू चार धावांची गरज असेल सामना जिंकण्यासाठी बोरपाडा बी या संघाला. बघूया अनिल यांचा पहिलाच चेंडू, मारा करेल तो बाळा. ऑफ साईडला कटवलेला चेंडू, एक धाव पूर्ण आणि दुसऱ्या धावेचा प्रयत्न. बघता बघता दुसरी धाव सुद्धा पूर्ण. तर मात्र बोरपाडा विजयाच्या दिशेने रवाना होतोय. दोनच धावांची गरज आहे ती पाच चेंडूंमध्ये बोरपाडा या संघाला सामना जिंकण्यासाठी. पाच बॉल दोनची गरज. आत्ताचा बॉल पुन्हा एकदा हलक्याशा हाताने कटावला, एक धाव पूर्ण आणि विजयी चौकार येईल का सनी यांच्या बॅटमधून आणि चेंडू जातोय सीमा पार, चौकार. या मॅचचा मॅन ऑफ the hero ठरतोय तो सनी आगिवले.